डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
सातारा जिल्हा हा पुरोगामी विचाराचा असून शिव शा शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचा असून ह्याच जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, आ- अठरा पगड जातींना बारा बलुत्यांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केलीच, त्याच विचाराने श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले चालत आहेत. सातारच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असतात. त्यांची सदैव भूमिका सर्व जाती धर्मातले लोकांना घेऊन एकरूप करून त्यांच्या विकासासाठी असते. याच अनुषंगानं आज कराडेमध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची सभा होत आहे. या सभेला आम्ही पाठिंबा देण्यासाठी जनपरिवर्तन युवा शक्तीचे कार्यकर्ते हजारोच्या संख्येनं सभेमध्ये सामील होत आहोत आणि साताराचा आवाज, महाराजांचा आवाज दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये मध्ये जावा ही आमची प्रयत्नशील राहू. आणि एकच सांगतो, ह्या बारीनं उदयन महाराजांचा विजय नक्कीच आहे. जय भीम, जय शिवराय.